भीमाशंकरच्या डोंगर माथ्यावर मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. पावसासह सर्वत्र धुक्याची चादर जी आहे ती पसरली आहे. देवदर्शनासाठी येणाऱ्या भाविकांनी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आलंय. कोंढवळ धबधब्याला आता पूरस्थिती निर्माण झाली असून भीमाशंकरच्या जंगल परिसरात पर्यटकांना जाण्यास बंदी घालण्यात आली आहे. भीमाशंकर परिसरातील धबधबे प्रवाहित झाल्याने पर्यटकांना आता धोकादायक ठिकाणावर जाण्यास बंदी घातली आहे. तर पुणेकरांसाठी दिलासादायक बातमी आहे. पुणे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या धरण क्षेत्रात दमदार पाऊस झालाय. खडकवासला धरण साखळी प्रकल्पातील चारही धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये गेल्या 10 ते 12 दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे आणि यामुळे धरणातील पाणीसाठ्यात किंचितही वाढ झाली आहे. खडकवासलासह टेमघर, वरसगाव, पानशेत या चारही धरणातून शहराला पाणी पुरवठा केला जातो. त्यामुळे धरणाच्या पाणलोट क्षेत्रात असाच पाऊस कायम राहिल्यास पुणेकरांची पाण्याची चिंता मिटणार आहे.